नागपुरात yash stadium इथे योग दिवस साजरा होतोय. केंद्रीय मंत्री Nitin Gadkari आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे योग दिनाच्या कार्यक्रमात सहभागी झालेत. योग दिनाच्या कार्यक्रमानिमित्त मोठ्या संख्येने नागपूरकर सहभागी झालेत.
और पूरा घूम जाइए और हाथ जंघों से सटा लीजिए. दोनों हाथ दूर फैलाकर हाथ ऊपर उठाइए. दंड कान के.
जागतिक योग दिनानिमित्त अमरावतीत जलतरण केंद्रात पाण्यामध्ये योग करण्यात आला. प्रवीण आखरे यांनी आपल्या योग कौशल्याच्या जोरावर इंडिया बुक ऑफ रेकॉर्डसह एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्येही नाव नोंदवलंय. त्यांनी बावीस मिनिटं बावन्न सेकंदात पाण्यावर तब्बल बावन्न पन्नास योगासनं सादर करून स्वतंत्र विक्रम प्रस्थापित केलाय. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं आज लातूरच्या केंद्रीय रिझर्व्ह पोलीस बलाच्या प्रशिक्षण केंद्रात योग अभ्यासाचे धडे देण्यात आले. यावेळी पोलीस उपमहानिरीक्षक आणि राजपत्रित अधिकारी तसंच पंधराशेहून अधिक प्रशिक्षणार्थी जवान सहभागी होते. यावेळेला योग अभ्यासानंतर अनेकांनी रक्तदानही केलं.
तीन, चार, चार. बगैर पकड़े नब्बे डिग्री पर जाना है, नब्बे अंश का कोण बनाना है. नहीं, ठीक नहीं कर रहे हैं.
रत्नागिरीत आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आलाय. रत्नागिरीतल्या तटरक्षक दलाच्या बेस कॅम्पवर योगाचं आयोजन करण्यात आलं. तटरक्षक दलाचे विविध अधिकारी या योग दिनात सहभागी झाले होते. दरम्यान योग प्रशिक्षकांनी आधुनिक जीवनातील योगासनाचे फायदे देखील सांगितले. योग दिनानिमित्त उल्हासनगरचे आमदार कुमार आयलानी यांनी भव्य योग प्रात्यक्षिकांचं आयोजन केलं होतं. यावेळी भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष आणि राज्याचे माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण उपस्थित होते.
की ओर ले जाएं। सिर को सामान्य स्थिति में लाएं। ये एक चक्र है। एक और बार दोहराएं।
या दरम्यान सर्वांनी भगवती नावाने मैदानामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला.
कोशिश करें। दोनों कोहनियों और स्कंधों को चक्राकार घुमाएं। ये एक चक्र है, इसे एक।